नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा परिसर अभ्यास भाग दोन या विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण परिसरची संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिका सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. एकूण वीस गुणांचा आपला हा पेपर आहे परिसर अभ्यास भाग दोनचा. त्यासाठी तोंडी प्रश्न हे चार मार्कासाठी विचारलेले आहेत. बघा, पहिला प्रश्न, प्राचीन नागरी खेळ व सध्याचे खेळ याच्यातील फरक सांगा. आपण प्राचीन नागरी खेळ पुस्तकात अभ्यासलेले आहेत आणि आजचे खेळ तुम्हाला माहिती आहेत. या दोघांमधला काय फरक तुम्हाला वाटतो ते तुम्ही तोंडी सांगायचं आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आपल्याला विचारला जाईल तो म्हणजे लिपी कशी तयार झाली. आपण जी काही लिहितो ती भाषा आहे लेखनाची, ती लिपी कशी तयार झाली या संदर्भामध्ये आपण माहिती आपल्या अभ्यासक्रमामध्ये मिळवलेली आहे, ते तुम्ही तोंडी या ठिकाणी शिक्षकांना सांगायचे आहे आणि चार गुण मिळवायचे आहेत. त्यानंतर प्रश्न पहिला बघा, लेखी कामासाठी नवाश्म युगात संपूर्ण गाव हे एक टिंबटिंब कुटुंब होते. छोटे कुटुंबच होतं ते एक. त्यानंतर मध्य प्रदेश या राज्यात टिंबटिंब येथे पुराश्मयुगीन गुहाचित्र आहेत. भीमबेटका या ठिकाणी. तिसरं, हडप्पा संस्कृती सिंधू नदीच्या खोऱ्यात विकसित झाली. पहिल्याचं विस्तारित, दुसऱ्याचं भीमबेटका आणि तिसऱ्याचं सिंधू. या गाळलेल्या जागा आपण लिहायच्या आहेत, लक्षात ठेवा व्यवस्थित. आपल्या वहीमध्ये सुद्धा लिहून ठेवा आणि परीक्षेच्या दिवशी व्यवस्थित पाठांतर करून जा. पुढचा प्रश्न, थोडक्यात उत्तरे लिहा तीन गुणांसाठी. सहा गुणांचा तीन लिहायचे, सहा गुणांसाठी हा प्रश्न आहे. बघा, पहिलं, संस्कृती म्हणजे काय? आपले जे काही आचार विचार असतात, सण उत्सव, राहणीमान, या ज्या काही मानवी सर्व क्रिया आहेत त्याला आपण संस्कृती असं म्हणतो. दुसरं, मानवाने तांबे हा धातू का वापरायला सुरुवात केली?
कारण की तांबे हा धातू चकाकणारा, लवचिक आहे म्हणून. तिसरं, बुद्धिमान मानवाला हत्यारांची आवश्यकता का होती? प्राण्यांची शिकार करण्यासाठी, वस्तू बनवण्यासाठी, आपल्या जीवनावश्यक ज्या काही गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी बुद्धिमान मानवाला हत्यारांची आवश्यकता भासू लागली. चौथं, मध्याश्मयुगात मानवी जीवनपद्धती का बदलू लागली होती? मध्याश्मयुगातला माणूस हा विकसित माणूस होता आणि त्यामुळे तो आपल्या बुद्धीच्या चातुर्याने आपल्या जीवनामध्ये सुखकर गोष्टी आणत होता आणि म्हणून त्याची जीवनपद्धती बदलू लागली होती. हे उत्तर या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा बघा, टिपा लिहा चार गुणांसाठी. पहिलं, त्रियुग पद्धती. दुसरं आहे नवाश्मयुगीन घरांची रचना. नवाश्मयुगांमधल्या घरांमध्ये काय बदल झाला होता ते तुम्ही या ठिकाणी लिहायचं आहे. आपण धड्यामध्ये शिकवलेलो आहोत, त्रियुग पद्धती पण आपण शिकलेलो आहोत. प्रश्न चौथा, प्रश्नांची उत्तरे लिहा तीन गुणांसाठी. एक, एखादी प्राणीजात मांसाळ विण्याच्या प्रक्रियेच्या तीन मुख्य पायऱ्या कोणत्या? आपण हे शिकलेलो आहोत ते लिहा. त्यानंतर आकृती पूर्ण करा. नद्यांच्या खोऱ्यांमधील नागरी संस्कृती. चार संस्कृती लिहायच्या त्या ठिकाणी, चार नागरी संस्कृतींची नावं लिहायची. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची परिसर भाग दोनची संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिका चालू शैक्षणिक वर्षासाठी आपण या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला ही प्रश्नपत्रिका नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन प्रश्न पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.